आपल्या पलूस नगरीचे ग्रामदैवत श्री समर्थ धोंडराज महाराज, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, तसेच आपल्या येणाऱ्या उद्याच्या नगर परिषदच्या निवडणुकी संदर्भात उपस्थित असलेले सर्व स्टेज आणि उपस्थित माता बंधू आणि भगिनींनो व पत्रकार बंधू, खरं तर आता उद्याच्या मतदानावेळी ह्या पलूस नगरीनं ठरवलेलं आहे, कारण मागल्या वेळा सत्ताधारी काँग्रेस पक्ष होतं, त्यांनी हा जाहीरनामा स्वीकारलेला होता आणि पलूसच्या जनतेला दिला होता. त्यातली तिने काही कामं केलेत हिने मला मी त्यांना आव्हान करतो, पलूस नगर परिषद ही महाराष्ट्रातील तसेच देशातील अद्ययावत नगर परिषद करणे म्हणून आमची उमेदवारी म्हटले, केली का? नाही केली. तसेच शेतकऱ्यांच्या समोरील सर्व प्रश्न दूर करून प्रगती शेतकरी व शेतकरी बनवणे, कुठलं काम केलं हो तिने? मला तर काय वाटत नाही कुठलं काम केलेलं शेतकऱ्यासाठी. तिसरा प्रश्न, पलूस औद्योगिक विकास महामंडळाच्या वसाहतीत जास्तीत जास्त जागा रोजगार उद्योगासाठी उपलब्ध करून देणे. एक सांगा मला तिने जागा उपलब्ध करून दिल्या म्हणून. एक माझं आव्हान आहे या पलूस नगरीतल्या जनतेने की मी वाचून दाखवत आहे मागला त्यांचा काँग्रेसचा जाहीरनामा त्यांनी सातत्यानं सांगायला पाहिजे. माझा चौथा प्रश्न आहे, पलूसमधील युवा पिढींना व्यावसायिक योजना आणणे यासाठी आमची उमेदवार आहे. कुठला व्यवसाय आणला होईनी सांगू दे ना, कुठला व्यवसाय आणलाय? काही सुद्धा व्यवसाय आणलेला नाही.
समाजा समाजात निर्माण होणारी दरी संपुष्टात आणून एकोप्याने आणि शांततेने राहणे हे आमची उमेदवारी. काय हाय एकोपा? काही सुद्धा एकोपा नाही तिने केलेला. आता पलूसकरांना स्वतंत्र पेयजल मुबलक पाणी पुरवठा ही योजना पूर्वतत्वास आणणे यासाठी आमची उमेदवारी. मी बापूसाहेबांना पन्ना पहिल्यांदा वंदन करणं गरजेचं होतं, परंतु हे आता पाणी योजनेचं त्यांनी सांगितलं. ज्या वेळेला आमनापूरला उगळे साहेबांचं पॅनेल होतं, बापूसाहेब तासगाव कारखान्यामध्ये संचालक होते, त्यावेळेला पहिलं काम बापूसाहेबांना काय केलं असेल तर ह्या पाणी पुरवठ्यासाठी जागा निर्माण केली आणि उगळे साहेबांनी त्यांनी सहकार्य केलं. मी आज आमनापूरच्या उगळे साहेबांना धन्यवाद देतो. म्हणून ही पा पाणी योजना हिने आत्ता आणली म्हणते. माझा प्रश्न आहे त्यांना, गेले पंधरा वर्ष ही बापूंनी योजना मंजूर केली होती आणि बापू ज्यावेळेला जिल्हा परिषदेचे सदस्य होते, पंधरा वर्षापूर्वी आपली सिमेंटची लाईन होती अगोदर, ती बापूंनी गोगावपासून सिमेंटची लाईन पूर्ण केली. आज पंधरा वर्ष पाणी पितो ही बापूसाहेबांच्यामुळे, एवढं ध्यानात ठेवा. आज मी बापू आपल्यात नाहीत, ही काम विसरता कामा नये. आपल्या समोरची जी इमारत दिसते, कृषी संवर्धन जनावरांचा दवाखाना, हा बापूसाहेबांच्या मुळे झाला. तरी सुद्धा ही योजना बापूसाहेबांच्या मुळे आपणाला पाणी पित आज पंधरा वर्ष पाणी पितोय आणि योजनेचं काय गेलं हो हिनी? गेले नऊ वर्ष नऊ ह्याच्या अगोदर सुद्धा एक आठ दिवस पाणी सोडणे, पाणीच येत नव्हतं, कारण दिवाळी आली तरी बी पाणी नाही. या बापूसाहेबांच्या मुळे आपण पंधरा वर्ष झालं पाणी पितोय. आज ही योजना चालू केली म्हणते. माझा सवाल आहे, अरे ही योजना कुठं चालू केली तुम्ही?
पोरं उपोषणला बसली महिना महिनाभर. विश्वेश कदम साहेब तिकडे फिरकले सुद्धा नाही. आपल्या निलेश भैयाने पाठिंबा दिला होता त्यांना की जिथं पाणी पुरवठा आहे तिथं व्हावी. या बहादरांनी नेली कुठं? कन्या शाळेत. अरे वा, कन्या शाळेत नेली. आता किती बी पाणी वापरावं. आता या दहा दहा बारा दिवसापूर्वी पाणी सोडलं, परंतु आपल्या खिशातले पैसे गेले किती रिकन्व्हर्शनला, ही योजना तिथंच न्यायची म्हणून जवळजवळ एक कोटी रुपये खर्च आला रिकन्व्हर्शनला, इथली जागा देतो. अखंड पोलीस जनता म्हणत होती की पाणी पुरवठा इथं करा. पोरं महिना महिनाभर उपाशी बसली, पण बाळासाहेबांना काय त्यांचा कळवळा काय आलेला दिसला नाही मला. आता तुम्हाला रोज अर्धा तास पाणी सुटतंय बहादरांनो, आता इलेक्शन झालं की परत महिना महिना आपल्याला पाणीच नाही मिळणार, कारण पाणी मिळणार आहे सगळं भारती विद्यापीठलाच हो, इकडं कुठले येतं, कारण तिने सीमच तिथं नेल्या. असो, पुढला प्रश्न घेऊ. समाजातील स्तर सर्व स्तरावरील लोकांना सर्व शासकीय योजनांची माहिती देणे आणि शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवल्या. आमच्या कपिल मेहरबान आणि दिलीप जाधव यांच्या याला त्यांना जी योजना माहीत आहे, ही मागली सत्ताधारी जी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक होते, नगराध्यक्ष होते, खरं सांगा मला पलूसकरांनो, तुम्हाला कुठली योजना त्यांनी दाखवली, तुमच्यापर्यंत पोहोचवली? पोहोचली का? अहो लबाड सगळं बोलायचं, दाबू खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं, हा त्यांचा धंदाच झाला. पलूस नगर परिषदेच्या हद्दीतील सर्व रस्ते सुसज्ज करणे, वैद्यकीय सोयी घरोघरी पोहोचवणे, शेतीला व घरगुती तसेच औद्योगिक वीज पुरवठा मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देणे, यासाठी आमची उमेदवारी. आता ह्या जुन्या स्टँडवरनं जरा चालत पावसाळ्यात जर गेला असता तुम्ही, पुढनं येणारी जी गाडी आहे डबकं भरलेले आहेत, महिला पुरुष सगळी गाडीला आपल्या बाजूला जायचे, कारण का तर अंगावर चिथड्या उडतेल्या, पाणी साठे, खड्ड्यात खड्ड. इथून तुम्ही जरा कन्याशाळेपर्यंत जावा, अहो रस्ता रस्त्यात नाही ठेवला तिने, पूर्णपणे डबरी ही महिलांना चिखला सुद्धा जाता येत नाही असा रस्ता केला. आणि काय सुच कुठला रस्ता केले तिने.
असो, महिला बाल महिला सबलीकरण व बाल कल्याण दलित वस्ती सुधार योजना यासाठी आमची उमेदवारी. काय केलं हो दलित वस्ती तिने? काही सुद्धा काम केलेलं नाही, एक सुद्धा काम केलेलं नाही तिने. महिलांना स्वावलंबी व बनवण्यासाठी बचत गटामार्फत विविध योजना उपलब्ध करून त्यांचे प्रशिक्षण देणे. एक तर काम मला दाखवते महिलांसाठी तिने काम केले. कशाचं प्रशिक्षण दिलं तिने? काही सुद्धा दिलेलं नाही. समाजातील सर्व थरातील लोकांपर्यंत सर्व शैक्षणिक सोयी उपलब्ध करून शिक्षणाचा दर्जा उंचवणे. आता कुठलं यांच्याकडे ऐकून असतं शिक्षणाचा दर्जा उंचवायसाठी? मला काय वाटत नाही. केलंय का मी? केलंय का? पलूसमधील सर्व सामाजिक गरीब लोकांना घरे उपलब्ध करून देणे, घरे उपलब्ध करून देणे. अरे बाबानो, तुम्ही आष्ट्याला जावा. जयंत पाटलां साहेबांनी मोफत गोरगरिबांच्यासाठी घर बांधून दिले. तुम्ही कुठं द्याल ह्या जाहीरनाम्यामध्ये मला सांगा, घर किती मोफत बांधून दिली यांनी? एक सुद्धा घर मोफत बांधून दिलेलं नाही. मी आव्हान करतो तुम्हाला काँग्रेसवाल्यांनो की तुम्ही मला दाखवा असे एक घर आम्ही मोफत बांधून दिलंय म्हणून. अहो जागाच ठेवल्या नाही त्यांनी, कुठं घर बांधते आणि कुठं योजना करते ते हेच मला काय कळलं झालं. सांगा ना, माझं खुलं आव्हान आहे तुम्हाला स्टेजवर, एक घर तुम्ही बांधलेलं दाखवून दावा मोफत. अहो घरकुल योजना सुद्धा यांच्या भानगड्या पैसे खाणे शासनाच्या योजना आहेत यात तीस तीस हजार रुपये आता आणि कुणाला सांगायचं नाही तुला मंजूर झालंय. आमच्या कपिलनं तरी एवढे घर मंजूर करून दिले ती वार्डामध्ये, आणि दिलीप जाधव निलेशभाई यांनी तेवढी सुद्धा कामं तिने केली नाही ती. पलूसमधील सर्वांसाठी अद्ययावत असे वाचनालय उपलब्ध करून दिले. कुठं वाचनालय हवं त्यांचं? कुठं वाचनालय? सगळं वाचनालय बँक पलूस सहकारी बँकेतच जात आहे वाचनालय, तिथं सगळं तिथंच आहे. येणारे पेपर तिथंच आहे, ते तिथंच वाचनालय. असो, कुठं गावात दिसायला काय वाचनालय हो? सांगा ना मला तुम्ही. हा, पंडित विष्णू दिगंबर पलूस यांचे स्मारक उभारणे यासाठी आमची उभारणी. मला खरोखर सांगा, पंडित विष्णू दिगंबर हे पलूसचे कुठं स्मारक झालंय? मी पत्रकारांना सुद्धा आवाहन करतोय की खरोखर वसती ते तुम्ही बघा. जर विष्णू दिगंबर पलुसकरांचं जर स्मारक असेल त्या गावातच मी राहत नाही. अहो अशी मतं मिळवली ती. पलूसमधील गाव तळे व हुतात्मा स्मारक येथे बाग बगीचा, बोटिंग, पर्यटक स्थळ तयार करणे. रा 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 पलूसमध्ये गावतळ, बोटिंग बघितलंय? बोटिंग आमचे बापूसाहेब जिल्हा परिषद होते त्यावेळेला तिने बोट सुटली जिल्हा परिषदच्या माध्यमातून. आणि आज तिथं पलूसच्या तळ्यामध्ये घाण, हिरवं पाणी, हिरवं पाणी सुद्धा त्यांना काढायचं झालं नाही. आमचे चिकनवाले सगळे घाण पाणी सगळं त्या वड्यातनं सगळं त्या तळ्यातच जाते. सगळ्यांची घाण. चिकन सेंटर आहे इथलं, कुठं जाते बघा वडा, जरा फिरून बघा पत्रकार बंधूंनो. आणि याला तळ तुम्ही बघून या आणि ह्या प्रश्नाचं उत्तर ह्या तिने तिनेच द्यायचं आहे. काँग्रेस पक्षानं किती सुशोभीकरण केलं या. हिरवं पाणी, दुर्गंधी, शेजाऱ्यांना राहणारा अगदी म्हणजे ताप, हिवताप, डेंगू ह्याच्याशिवाय दुसरं काय झालेलं नाही आणि कुठलंही काम केलेलं नाही त्यांनी. असो, पलूसमध्ये व्यापारवाढीच्या दृष्टीने प्रयत्न करणे यासाठी आमची उमेदवारी. अरे वा रे वागानो, किती बारा पेठ वाढली हो. हाय त्या पेठातलं सुद्धा मुरून टाकायचं होणं झालं या, आणि बाजारपेठ वाढली. अहो पोर आमचे उपोषणाला बसले. निलेश भैयानं सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन देऊन हा रस्ता पूर्ण केला. पलूसमधील युवकांसाठी सुसज्ज अशी व्यायामशाळा उभारणे. कुठं आहे हो व्यायामशाळा यांची, मला सांगा ना. पत्रकार बंधूंना माझी कळकळीची विनंती आहे, खरोखर तुम्ही ती व्यायामशाळा कुठं आहे ती मला दाखवावी तिने.
काही सुद्धा केलेलं नाही. लबाड बोलणे, मतं मिळवणे. पलूसमधील मुख्य व्यापारपेठ लगत तीस फुटाचे रुंदीकर पर्यायी रस्ता निर्माण करून देऊन रहदाराची गैरसोय व्यापारीसाठी जागेची व सोय करणे. आता मला सांगा, रस्त्याची सोय करणे. विष्णू इथं थोड्याच अंतरावर विष्णू दिगंबर शाळा आहे, थोड्या अंतरावर लकी विद्या मंदिर आहे. पाच वाजता मुलं शाळेत सुटतात. गेले कित्येक वर्ष बोल बघतोय आम्ही, ही शाळेतली मुलं घरापर्यंत जाऊस्तोवर मंगळवारचा बाजार असतोय, त्यावेळेला जीव मुठीत घेऊन जातेत, परंतु ह्यांनी कुठलीही व्यवस्था केलेली नाही. भले सिग्नल बसणं करायचं होतं आपणाला, सिग्नल सुद्धा हे बसवलं नाही तिने. तरी सुद्धा मी मागल्या वेळेला सुद्धा बोलत होतो, कारण मला फार वेळ बोलाय बोलायला संधी दिल्या. मी तर अजून सांगू इच्छितो यांना, जी काय तुमचा हा जाहीरनामा आहे, जाहीरनाम्याचं मला एक काम दाखवा आणि बक्षीस घेऊन जावा. आज आमचा धनगर समाज आहे, उद्या परवा आमचे येथील जतचे आमदार इकडं प्रचार करायला. त्यांना खरं म्हणजे मंगळवारचा इथला बाजारचा पावसाळ्यातला व्हिडिओ करून दाखवाय पाहिजे. महिला कशा चिखलात बाजार करतेत, आवाज जावा त्या किर्लोस्करवाडीला, सुसज्ज अशी इमारत, सुसज्ज असा मंडप बांधलेला बाजारपेठ आहे. आणि तुम्ही पलूसकरांनो, तुम्ही नगर परिषद नऊ वर्ष नव्हे किती तर वर्ष माता बंदी भगिनीकडं, व्यापार पेढेकडून, शेतकऱ्याकडून, शेतकरी विकाय बसलेला त्यांच्याकडून तुम्ही पैसे गोळा करता. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका एक नंबरमध्ये आणली होती. अरे तुमची नगरपालिका किती नंबरला घालवल्या तुम्ही? आमच्या काय पोलोचं नावच घालवलंय सा, कारण व्यापारीच याचं बंद झाले तिथं, कारण कुठलीही सोय नाही. माझ्या थोड्या अंतरावर मुतारे आहे, शौचालय आहे. पत्रकारांनो तुम्ही अजून जाऊन बघा, कुठलीही व्यवस्था केलेली नाही. ज्या वेळेला आम्ही बापूसाहेब होते त्यावेळेला ग्रामपंचायत होती, त्यावेळेला बापूसाहेबांनी ट्रॅक्टर घेतला पहिल्यांदा.
परत कचऱ्याची गाडी घेतली. आणि तुम्हाला योजना एवढ्या असताना सुद्धा सरकारचे कुठलंही काम करता येत नाही. पलूसच्या जनतेला झुलवत ठेवलं. आज आपले उमेदवार आहेत जोशना काके आहेत, जोशना काके आहेत. आपल्या बापूसाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जोशना काकी हे नगराध्यक्षपदासाठी उभा राहील. त्यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि जे काय आपले वीस उमेदवार आहेत दहा वार्डामध्ये त्यांचा परिचय करून देतीलच. घड्याळ या चिन्हासमोरील जनतेने पलूसच्या घड्याळाची घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड प्रचंड मताने विजय करा, माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद मेहरबान.